राम राम मंडळी, आज मी बनवते डिंकाचे लाडू. तर दीडशे ग्राम डिंक घेतला आहे मी, पाव किलो चणे घेतलेत, पाव किलो बदाम घेतले, पाव किलो तीळ घेतलेत, शंभर ग्राम खोबरं घेतले, पाव किलो गूळ घेतला आहे, पाव किलो अळसी घेतली आहे, थोडी कमीच आहे, पाव किलो खजूर घेतलेत आणि तूप घेतले एक वाटी, शंभर दीडशे ग्राम असेल. काही ह्याच्यातले पदार्थ आपण भाजून घेऊया. सुक्कच भाजून घेऊया, तूप नाही टाकणार आहे मी. जवस भाजून झालेलं आहे अलसी, आता तीळ टाकलेत मी. चण्याची मी साल नाही काढलेली आहे, असेच घेतलेत. आणि खजूर जे आहेत ना त्याच्या बिया काढून मी धुवून सुकवले, का तर धूळ वगैरे बसलेले असते ना. झालेत आपले तीळ भाजून. खोबरं भाजून घेऊया तुपावरती. मी पीठ वगैरे काही घेतलेलं नाही आहे, गव्हाचं पीठ घेतात ना ते नाही घेतलं, कारण माझी मुलं खात नाहीत मग. तसे तर मागच्या व्हिडिओमध्ये मी भरपूर काय घेतलेलं आहे, पण यावेळेस मी फक्त मेथी नाही टाकली आणि पीठ नाही टाकले, त्याच्या बदली मी चणे घेतले. स्लो गॅसवरतीच आपल्याला सर्व हे करायचं आहे, भाजायचं आहे, कारण काय थोडं जरी हे झा जळाल्याचं हे झालं ना की लगेच वास येतो. डिंक घेऊया फ्राय करून. स्लो गॅसवरतीच ठेवायचं, थोडं दोन मिनटं फास्ट करायचा, कारण पलटत नाही अगोदर तर हा डिंक पटकन, आणि पलटोपर्यंत तो करपतो, त्याच्यामुळे आपल्याला स्लोच गॅस ठेवायचा आहे.
झालेला आपला छान भाजून. अर्धी वाटी होता त्याचा एक वाटी झाला आहे, छान असा फुलला आहे. पूर्ण काढून घेतलेला आहे. आता आपल्याला खजूर भाजायचे. भाजायचे म्हणजे त्याला जे मी धुवून घेतलेलं ना त्याचं पाणी पूर्ण सुका सुका सुकोपर्यंत. आता पाणी जरा जरी राहिलं तरी लाडू आठ दहा दिवस टिकणार नाही, लगेच हे होईल, वास येईल. त्याच्यामुळं छान भाजून घेऊया. चिमटभर मीठ टाकले, अर्धा अर्धी वाटी पाणी टाकले, तूप टाकूया आपण थोडं. आपण लाडूचा पाक बनवतोय, पाक नाही बनवायचा आपल्याला. एक तारेच्या पण जसं एक तारा असे पाक असतो ना तसं नाही, थोडंसं हे झालं की आपण पटकन बंद करायचं. आपल्याला पूर्ण घेतलेले आहे, बघू शकता. आपल्याला चणे बारीक वाटून घ्यायचे आणि हे आपलं अलसी, ह्या दोन पदार्थ फक्त आपल्याला बारीक वा बारीक वाटायचे आहे, बाकीचे सर्व जाडसरच वाटायचे. बघू शकता डिंक पण मी वाटूनच घेतलं आहे. बदाम जाडसर ठेवलेत आणि तीळ जाडसर ठेवले. मिक्स करून घेऊया आपण सर्व. मिक्स झालेलं आहे, बघू शकता. व्यवस्थित मिक्स करून थोडं थंड होऊ द्या, मग आपण लाडी लाडू वळूया. झालेलं आपलं पूर्णपणे थंड. तर लाडू वळतोय का बघूया, कारण तुपाचा मी झिरो प्रमाणात वापर केलाय समजू शकता. थोडा जोर लागतोय पण वळतात आहे. तर काय करणार, मुलांना अजिबातच नाही चालत तूप वगैरे, तर काय करणार त्या हिशोबाने. आता व्हिडिओ बघणार ना तेव्हा बोलणार अरे हां मम्माने खूप कमी तुपामध्ये बनवले तर आपण खाऊ शकतो. हे बघा असा लाडू बन वळतोय. अशा पद्धतीने आपण पटापट लाडू वळून घेऊया. चला.